नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. दाखवताना मुलगी दाखवली, पण त्यानंतर लग्न मात्र सासूशी लावलं. होणाऱ्या पंचेचाळीस वर्षीय सासूशी लग्न लावल्यानंतर नवरदेवाने आपबीती सांगितलेली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तसेच C M marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. लग्न जुळवली जात असताना फसवणूक झाल्याच्या अनेक घटना सतत समोर येत आहेत. असाच एक धक्कादायक प्रकार मेरठच्या ब्रह्मपुरी येथील बावीस वर्ष वय असलेल्या मोहम्मद अझीम याच्याबरोबर घडला आहे. गेल्या आठवड्यात अझीम हा त्याच्या निकाह सोहळ्यासाठी पोहोचला होता, पण याच दरम्यान त्याला चांगला धक्का बसला आहे. कारण त्याचं लग्न हे त्याला दाखवण्यात आलेल्या मुलीऐवजी तिची पंचेचाळीस वर्षीय विधवा आई म्हणजेच त्याची होणारी सासू ताहिराशी लावण्यात आलं होतं. या संपूर्ण घटनेबद्दल अझीमने पोलिसांना सांगितलं की त्याचा मोठा भाऊ नदीम आणि मेहुणी शैदा यांनी त्याचे लग्न शैदाशी एकवीस वर्षीय भाची मंताशा हिच्याशी ठरवले होते, जी कांकेरखेरा येथील फाजलपूर येथील रहिवासी आहे. मात्र या लग्नाची प्रक्रिया सुरू असताना मौलवीने वधूचे नाव ताहिरा असं घेतलं आणि अझीमला संशय आला. तिचा चेहरा पाहिल्यानंतर माझा त्यावर विश्वासच बसला नाही. ती मंताशा नव्हती तर तिची आई होती, असे अझीमने पोलिसांना दिलेल्या जबाबात म्हटलं आहे. आपल्याला फसवले जात असल्याचे लक्षात आल्यानंतर जेव्हा त्याने लग्न करण्यास किंवा वधूला घरी घेऊन जाण्यास नकार दिला, तेव्हा त्याचा भाऊ आणि मेहुणीने त्याच्यावर बलात्काराचा खोट्या आरोपात अडकवण्याची धमकी दिली. त्यानंतर पुढे काय होईल याची भीती मनात ठेवून तो एकटाच घरी परतला आणि नंतर गुरुवारी मेरठमधील एस एस पी कार्यालयात या प्रकरणी त्याने तक्रार दाखल केली. S S P Meerut doctor Vipin Tada यांनी अशी तक्रार मिळाल्याची पुष्टी केली आहे. आम्ही या प्रकरणाची सखोल चौकशी करत आहोत आणि त्यामध्ये आढळलेल्या माहितीनुसार योग्य अशी कारवाई देखील केली जाईल असं देखील म्हटलं आहे. दरम्यान या प्रकरणाची चौकशी केली जात आहे. या घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे हे कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या C M marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.